नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. ही अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मुंबई पोलीसमध्ये पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन आणि कारागृह या पदाची भरती सध्या सुरू आहे. तर याची एक्झाम केव्हा होणार आहे याचा दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. हो मित्रांनो, याचा एक्झाम दिनांक या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर बघा तुमची एक्झाम या ठिकाणी केव्हा होणार आहे. तर तर बघा मित्रांनो, सहाय्यक पोलीस आयुक्त पश्चिम नियंत्रण कक्ष बांद्रा पश्चिम एकोणीस सप्टेंबरला ही परिपत्रक जाहीर केलेलं आहे. बघा, विषय मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद किंवा कारागृह, म्हणजे वाद्यवृंद म्हणजे बँड्समन आणि कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेबाबत. तर याची एक्झाम केव्हा होणार आहे याचा दिनांकाबाबत फार मोठा अपडेट या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर बघा, महोदय, उपरोक्त विषय व संदर्भास अनुसरून सविनय सादर करण्यात येते की मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई दोन हजार पाचशे बहात्तर जागा, पोलीस शिपाई चालक नऊशे सतरा जागा, पोलीस शिपाई बँड्समन चोवीस जागा आणि कारागृह सातशे सतरा जागा असे एकूण चार हजार दोनशे तीस पदाकरिता भरती प्रक्रिया राबविण्यात येत असून सदरबाबत शारीरिक पडताळणी प्रक्रिया सुरू असून नमूद प्रक्रियेच्या अनुषंगाने पात्र उमेदवाराची लेखी परीक्षा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आठवड्यातील शनिवार किंवा रविवार या दिवशी आयोजित करण्याचे प्रस्तावित आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमची जी परीक्षा आहे ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे आणि ऑक्टोबरच्या पहिला शनिवार, दुसरा शनिवार, तिसरा शनिवार आणि चौथा शनिवार या दिवशी तुमची परीक्षा घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, म्हणजे पहिला जो पेपर होणार आहे तो पहिल्या शनिवारी होणार आहे, दुसरा पेपर समजा चालकचा दुसरा शनिवार, तिसरा पेपर समजा बॅट्समनचा तिसरा शनिवार आणि चौथा पेपर कारागृहाचा चौथा शनिवार, अशा प्रकारे तुमची एक्झाम या ठिकाणी होऊ शकते. ठीक आहे, तर सदर लेखी परीक्षेत उपस्थित राहणाऱ्या उमेदवाराची संख्या विचारात घेता शाळा किंवा विद्यालय किंवा महाविद्यालय यांच्या इमारतीमध्ये वर्ग पुरेशा संख्येमध्ये उपलब्ध होणे आवश्यक असल्याने परिमंडळ निहाय पाच हजार ते सहा हजार उमेदवाराची लेखी परीक्षा घेण्यासाठी आपल्या कार्यक्षेत्रामध्ये लेखी परीक्षेसाठी शाळा किंवा विद्यालय किंवा महाविद्यालयाच्या उपलब्धतेबाबत आढावा घेण्याबाबत. तर मित्रांनो, हे जे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे हे तुम्हाला परीक्षा केंद्र उपलब्ध व्हावे यासाठी जाहीर केलेलं आहे, कारण या ठिकाणी संभाव्य तारीख जाहीर केलेली आहे. तर ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून तुमच्या एक्झामला सुरुवात होऊ शकते. पहिला शनिवार, दुसरा शनिवार, तिसरा शनिवार, चौथा शनिवार, म्हणजे शनिवार किंवा रविवार या ठिकाणी दोन्ही आलेले आहे.
आणि ही जी संपूर्ण माहिती आहे हे त्यांनी वीस सप्टेंबरपर्यंत मागवलेली आहे. म्हणजे वीस सप्टेंबरपर्यंत ज्याच्या शाळेत तुमची लेखी परीक्षा होणार आहे त्याबाबतची संपूर्ण माहिती या ठिकाणी मागितलेली आहे. तर मित्रांनो, हे खूप आनंदाची बातमी आहे. तर लक्षात ठेवायचं, ऑक्टोबरच्या पहिल्या शनिवारी किंवा रविवारी कॉन्स्टेबल या पदाची एक्झाम होऊ शकते. ऑक्टोबरच्या दुसऱ्या शनिवारी किंवा रविवारी चालक या पदाची एक्झाम होऊ शकते. ऑक्टोबरच्या तिसऱ्या शनिवारी किंवा रविवारी बँड्समन पदाची एक्झाम होऊ शकते आणि ऑक्टोबरच्या चौथ्या शनिवारी किंवा रविवारी हे कारागृह या पदांची परीक्षा होऊ शकते. तर यानुसार तुमची एक्झाम व्हावी यासाठी तयारी पण सुरू करण्यात आलेली आहे. तारीख जाहीर झाली की त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचेलच. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.